नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात UTHINK 24, आपलं भक्तिमय चॅनल. इथे रोज अशाच सुंदर धार्मिक कथा, व्रत महिमा आणि आध्यात्मिक गोष्टी ऐकायला मिळतात. आज आपण ऐकणार आहोत विजया एकादशीची संपूर्ण कथा. ही एकादशी अशी मानली जाते की तिचे व्रत केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि प्रत्येक कार्यात विजय मिळतो. चला तर मग कथा सुरू करूयात. विजया एकादशीची कथा. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. ही एकादशी अत्यंत पवित्र, पुण्यदायी आणि संकटावर मात विजय मिळवून देणारी मानली जाते. प्राचीन काळी धर्मराज युधिष्ठिर यांनी भगवान विष्णूंना विनम्रपणे विचारले की हे प्रभू, फाल्गुन कृष्ण पक्षातील या एकादशीचे विशेष महत्त्व काय आहे? तिचे व्रत केल्याने मनुष्याला कोणते फळ प्राप्त होते? तेव्हा भगवान विष्णू प्रसन्न होऊन म्हणाले की हे राजन, ही एकादशी विजया नावाने प्रसिद्ध आहे. ज्या मनुष्याने श्रद्धा, नियम आणि पूर्ण भक्तिभावाने हे व्रत केले त्याला जीवनातील प्रत्येक कार्यात विजय प्राप्त होतो. आज मी तुला तिचा सविस्तर प्रसंग सांगतो. त्रेतायुगात अयोध्येचा राजा राम धर्म, सत्य आणि मर्यादेचे प्रतीक होते. त्यांची पत्नी सीता पवित्रतेचे मूर्तिमंत रूप होती. परंतु लंकेचा राजा रावण आपल्या अहंकाराने आंधळा झाला होता. त्याने कपटाने माता सीतेचे अपहरण केले आणि तिला लंकेत नेऊन ठेवले. सीतेच्या विरहाने रामप्रभूचे हृदय व्याकुळ झाले, तरीही त्यांनी संयम राखला. लक्ष्मण आणि वानरसेना यांच्या सहकार्याने त्यांनी सीतेच्या शोधाची मोहीम सुरू केली. अनेक अडथळे पार करत ते अखेर समुद्रकिनारी पोहोचले. समोर अथांग समुद्र पसरलेला होता. पलीकडे लंका होती. रामप्रभू समुद्राकडे पाहत शांत उभा राहिले. त्यांच्या मनात दुःख होते, पण देवावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी प्रथम समुद्र देवाची प्रार्थना करण्याचा निर्णय घेतला. 3 दिवस त्यांनी तपश्चर्या केली, भूमीवर शयन केले, अन्न पाणी त्यागले आणि मनोभावाने प्रार्थना केली. परंतु समुद्र शांतच राहिला. तिसऱ्या दिवशी रामांनी धनुष्य उचलला. त्यांचा क्रोध पाहून सृष्टी थरथरली.
तेवढ्यात समुद्रदेव प्रकट झाले. त्यांनी रामाच्या चरणी वंदन करून सांगितले की प्रभू, मला क्षमा करा, मी नियमांनी बांधलेला आहो, पण एक उपाय आहे. फाल्गुन कृष्ण पक्षातील विजया एकादशीचे व्रत करा. त्या व्रताच्या प्रभावाने तुम्हाला विजय नक्कीच मिळेल. राम प्रभूंनी ऋषींना बोलवले. दशमीला सात्विक आहार दिला. एकादशीला पूर्ण उपवास केला. भगवान विष्णूंची पूजा केली, दीप लावले, तुळशी अर्पण केली, पूर्ण रात्र जागरण केले. द्वादशीच्या सकाळी त्यांनी व्रत पारण केले आणि ब्राह्मणांना दान दिले. त्याच वेळी समुद्र शांत झाला. नळ नील यांनी सेतू बांधला. रामसेना लंकेत पोहोचली. यानंतर भयंकर युद्ध झाले. अखेरीस रावणाचा वध झाला. माता सीता मुक्त झाल्या. राम प्रभूंना विजय प्राप्त झाला. भगवान विष्णू म्हणाले की हे युधिष्ठिर, जो मनुष्य श्रद्धेने विजया एकादशी करतो त्याच्या जीवनातील अडचणी दूर होतात, संकटे कमी होतात आणि त्याला यश प्राप्त होते. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा असेल तर समुद्रही वाट करून देतो. विजया एकादशी म्हणजे केवळ उपवास नव्हे, तर संयम, भक्ती आणि विश्वासाचे प्रतीक आहे. अशा प्रकारे विजया एकादशी श्रद्धा, संयम आणि भक्तीची शिकवण देते. जीवनात कितीही मोठ्या अडचणी आल्या तरी देवावर विश्वास ठेवला तर प्रत्येक संकटातून मार्ग निघतो. राम प्रभूंना जसा विजय मिळाला तसाच विजय प्रत्येक भक्तालाही मिळू शकतो. फक्त मन शुद्ध ठेवायचे, श्रद्धा ठेवायची आणि योग्य कर्म करत राहायचं. मित्रांनो, ही कथा आपल्या मनात शांतता देणारी आहे. जर ही विजया एकादशी तुम्हाला आवडली असेल तर ती आपल्या कुटुंबापर्यंत जरूर पोहोचवा. आपण पाहत आहात आपला भक्तिमय चॅनल म्हणजे UTHINK24. अशा सुंदर धार्मिक कथा, व्रत, महिमा आणि आध्यात्मिक गोष्टींसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि देव तुमच्यावर सदैव कृपा करो. कमेंट बॉक्समध्ये जय श्री राम लिहायला विसरू नका. धन्यवाद.